बियाणे योजना बियाणे अनुदान योजनेअंतर्गत मोफत बियाणे शंभर टक्के अनुदानावरती मिळतात याची जी काही निवड यादी आहे लॉटरी आहे ती लागलेली आहे त्यामध्ये तुम्ही तुमचं नाव जे आहे ते चेक करू शकता तुम्ही तुमच्या गावाची यादी जर पाहायची असेल डाउनलोड करायची असेल तर ती सुद्धा तुम्ही पाहू शकता आता ते कसं करायचं ते पुढे तुम्हाला आता सांग शेतकऱ्यांना अशा प्रकारचे मेसेज सुद्धा आलेले आहेत फार्मर आय डी आणि आपली सोयाबीन या घटकासाठी किंवा अन्य काही घटक असतील त्या घटकासाठी आपली निवड झालेली आहे सदर घटकाचा जर लाभ घ्यायचा असेल तर आपण तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा तर आपले जे काही कृषी अधिकारी कृषी सहाय्यक असतील त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि जे काही डीलर आहेत सरकार मान्य त्यांच्याकडून तुम्ही जे काही बियाणे आहेत ते लवकरात लवकर घ्यायचे आहेत आजपासून पाच दिवसाच्या आतमध्ये बियाणे घटकाचा लाभ घ्यावा असं सुद्धा आहे नाहीतर अन्यथा आपली निवड रद्द करण्यात होईल आपण एकदाच बियाणे उचल करायचे आहे अशा पद्धतीचा मेसेज सुद्धा आलेला आहे आता यादी डाउनलोड करण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला आपलं नाव आलेलं आहे का नाही ते पाहता येईल जसं की महाडीबीटी फार्मर जी काही वेबसाईट आहे त्या वेबसाइट वरती यायचं आहे इथे आल्यानंतर तुम्हाला चार नंबरचं चा ऑप्शन आहे पहा महाडीबीटी प्रथम अर्ज प्रथम प्राधान्य एफ सी एफ एस नुसार निवड यादी हा चार नंबरचा ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचा आहे क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने पेज ओपन होईल तुमच्या मोबाईल मधून तुम्ही हे अशा पद्धतीने करू शकता त्यानंतर आपल्याला इथे सर्वात पहिल्यांदा तपशील घ्यायचा आहे ज्यामध्ये बियाणे औषधे व खते हे निवडायचं आहे त्यानंतर खाली आपल्याला आपला जिल्हा विचारला जाईल तर तो तुमचा जिल्हा निवडायचा आहे त्यानंतर तुमचा तालुका जो असेल तो तालुका निवडायचा आहे आणि तुम्ही तुमच्या गावाचं नाव यामध्ये आता निवडू शकता आणि जे काही गावाचं नाव आहे ते निवडल्यानंतर तुम्हाला योजना निवडायची आहे योजना कोणती निवडणार तुम्ही तर इथे सीड विलेज खाली आल्यानंतर इथे पहा ऑप्शन आहे सीड विलेज स्कीम तर सीड विलेज स्कीम निवडायची आणि सर इथे शोधा बटन आहे त्या शोधा बटनावरती क्लिक करायचं जसं तुम्ही शोधा बटनावरती क्लिक केला तर थोडा इथे खाली यायचं आणि खाली आल्यानंतर तुम्ही जे काही यादी आहे ती इथे पीडीएफ मध्ये एक्सपोर्ट करू शकता डाउनलोड करू शकता आणि तसेच अर्जराचं प्रकार दाखवला जाईल अर्जराचा क्रमांक दाखवला जाईल अर्जराचं नाव सुद्धा इथे दाखवलं जाईल तुम्हाला आणि जिल्हा असेल तालुका असेल गावाचं नाव असेल जात प्रवर्ग लिंग वय दिव्यांग आहे का बाप प्रकार कोणती योजनेसाठी तुम्ही अप्लाय केला कोणता घटक तुम्ही त्यामध्ये निवडला होता अशा पद्धतीने सगळी माहिती तुम्हाला इथे दाखवली जाईल आणि पुढे आल्यानंतर या पद्धतीने अनुदानाची रक्कम वगैरे किती आहे तसेच बाकीचे पीक असेल किंवा सगळी माहिती आहे आणि घटक सादर केलेला केल्याची तारीख आपण अर्ज कधी भरला होता पहा एकोणतीस पाचला भरलेला एकोणतीस पाचला एकतीस पाचला एक भरलेला एक सहाला सुद्धा भरलेला अशा पद्धतीने यांची जी, जी काही निवड आहे ते झालेली आहे प्रथम येणारच प्रथम प्रांनी अगोदर फॉर्म भरला त्यांची इथे निवड झाली पद्धतीने तुम्ही ही पीडीएफ फाईल सुद्धा डाऊनलोड करू शकता आपलं नाव चेक करू शकता महत्वपूर्ण हा व्हिडिओ आता आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा धन्यवाद